राम राम विद्यार्थी मित्रांनो, नामाचं लिंग ओळखायचंय सोपं असतं. मग आता भावाचक नामाचं लिंग कसं ओळखायचं? तर भावाचक नामाचं लिंग हे प्रत्ययावरून ओळखायचं असतं. मग त्या प्रत्ययाचं लिंग आपल्या डोक्यात ठेवायचं काय आहे कसं, तर लक्षात घ्या. पुलिंगी प्रत्यय कोणकोणती आहे? पना आणि वा ही प्रत्यय कोणती आहे? पुलिंगी आहे. मग शहाणपणा भावाचक नाम आहे. मग या शहाणपणा भावाचक नामाचं लिंग काय म्हणायचं? पुलिंग. प्रामाणिकपणा काय कोणतं भावाचक नाम आहे? लिंग कोणतं? पुलिंग. म्हणजे पुलिंगी प्रत्यय कोणकोणती आहेत? पणा आणि वा. त्याच पद्धतीने स्त्रीलिंगी प्रत्यय आई की ताई गिरी, आई की ताई गिरी, आई की ताई गिरी हे प्रत्यय लागलं की भावाचक नाम तयार होतं आणि त्या नामाचं लिंग काय म्हणायचं? स्त्रीलिंग. पुढचं काय? नपुंसकलिंगी प्रत्यय कोणती? य त्व प न हे प्रत्यय लागून भाववाचक नाम तयार होतात आणि मग त्या भाववाचक नामाचं लिंग काय म्हणायचं? नपुंसकलिंग. मग लक्षात ठेवा, पनावा पुलिंग, आई की ताई गिरी स्त्रीलिंग, यत्व पण नपुंसकलिंग. चुकता कामा नये.